तुम्हाला पण आवडते का झणझणीत shevgyachibhaji खायला? चला तर मग करूया. पाव किलो शेंगा घेतलेल्या आहे, कट करून वरचे सालं काढून स्वच्छ पाण्याने धुवायच्या आणि आपल्याला या शेंगा उकडून घ्यायच्यात. गॅसवर पातेलं ठेवले, पाणी टाकायचं, हळद मीठ टाकायचं, 50 ते 60% आपल्याला शेंगा उकडून घ्यायच्यात. आता आपण वाटण तयार करूया. गॅसवर तवा ठेवलेला आहे, थोडंसं तेल टाकायचं, खोबरं चांगलं परतून घ्यायचं. त्याच तव्यावर आपल्याला खसखस आणि तीळ पण परतून घ्यायचे. आता त्याच तव्यावर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा पण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे सगळे जिन्नस गार करायचे, मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करायचे. आपल्या शेंगा पण मस्त शिजलेल्या आहेत. आता आपण फोडणी देऊया. आता इथे गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायची, वाटलेलं वाटण टाकायचं, चांगलं असं तेल सुटूस तर परतून घ्यायचं. तेल सुटलं की यामध्ये लाल तिखट, हळद, धना पावडर, गरम मसाला टाकायचा. चांगलं असं तेल सुटूस तर परतून घ्यायचे. वरून शेंगा टाकायच्या, 2 मिनटं चांगलं परतायचं. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि झाकून आपल्याला एक उकळी आणायची. उकळी आली की यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपली झणझणीत शेवगा bhajirecipe. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया.